अरे मित्रांनो, आज काय झाले ना, मला आजचा दिवस म्हणजे एवढा एवढा आवडला की काय सांगू तुम्हाला. म्हणजे खरोखर मला थोडंसं जेवायला मिळालं, त्याच्यामुळे मी खूपच आनंदी आहे. म्हणजे काय झालं की आज मी जेव्हा सकाळी उठलो ना, तेव्हा उठल्याबरोबर मी 3 केळी आणि 5 बदामी. त्याच्यानंतर थोड्या वेळाने मग मी काय केलं की मला थोडंसं पोटात आहे ना थोडंसं कमी कमी असं वाटायला लागलं, त्याच्यामुळे मग मी पटकन जाऊन आहे ना 4 अंडे उकळून खाऊन घेतली. तर थोड्या वेळात अंडीच ना खावी म्हणून काहीतरी लिक्विड प्यावे म्हणून 2 ग्लास छान बोर्नव्हिटा टाकून दूध पिऊन टाकलं. त्याच्यामुळे माझी थोडीशी भूक तरी कमी झाली. त्याच्यानंतर मग मी आपल्या ऑफिसला निघालो. आता ऑफिसला निघता निघताना तिथे ओल्ड चंकीचा स्टॉल असल्यामुळे तिथे मसालेदार चिकन नगेट्स पण होते. त्याच्यामुळे नाही म्हणता म्हणता 4 ते नगेट्स पण खाऊन घेतले मी. त्याच्यामुळे माझं पोट जे आहे ना थोडंसं गुडगुड व्हायला लागलं. त्याच्यामुळे पटकन मी आपल्या ऑफिसमध्ये गेलो आणि तिथे जाऊन मी बघतो तर एक छोटा ग्रीन टीचा पॅकेट आणि 2 बिस्किटं खाऊन घेतली. त्याने म्हणजे पोटाची जी चिकनमुळे झालेली आग आहे ती शांत व्हायला पाहिजे. त्याच्यामुळे कसं झालं की ते थोडं शांत तर झालं, मग लगेचच लंच ब्रेक झाला. तर लंच ब्रेकमध्ये काय खावं हाच विचार मी करतो. तेवढ्यात मला एक युक्ती सुचली की पटकन जाऊन कॅन्टीनमध्ये जावं आणि बघावं काय आहे आज खाण्यासाठी. तर कॅन्टीनमध्ये गेल्यावर म्हटलं काहीतरी हलकं फुलकं खातो बा. त्याच्यामुळे मग मी काय केलं की आज मी 4 वाट्या भात, 1 वाटी सांबार, 1 वाटी रस्सा, 1 मटर पनीरचा कप, 1 कप ताक, 1 कप बासुंदी, 1 कप पुलियोगरा आणि 1 कप चिवड्याचं ते असतं ना भज्यासारखं, ते मला फारच आवडतं, त्याच्यामुळे मी ते एक खाऊन घेतलं. आणि त्याच्यानंतर मग माझं माहिती आहे का पोट थोडंसं भरल्यासारखं वाटलं आणि मग मी परत ऑफिसमध्ये कामावर येण्यासाठी मी डेस्कवर येऊन बस. माझ्या पोटात मित्रांनो सांगतो इतकं असं म्हणजे इतकं दुखायला लागलं ना काय सांगावं. पण मी काही खाल्लं नाही, थोडंसंच खाल्लं, म्हणजे माझ्या शरीरानुसार तेवढं पुरपुरच झालं आणि तेवढंच खाल्लं मी. माझ्या आईला फोन केला मी, मग तिला सांगितलं की काय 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 घडलं आज दिवसभरापासून. माझा हा जो खाण्याचा जो प्रकार सुरू होता तो मी सगळं आईला सांगितलं. आईने म्हटलं मला मला काय सांग, अरे डोंबड बुचक्या एवढं कशाला खातो, पोट खराब नाही होणार का मग, अशी बोलली मला आई. आता मी सांग काय खाल्लं सकाळपासून थोडंसं. त्याच्यामुळे मग मला त्यांनी सांगितलं की थोडंसं आपलं अजवाईन खाऊन घे आणि मग त्याच्यानंतर पाण्याचं हे करून गरम पाणी पिऊन टाक, त्या तुला चांगलं वाटेल.